ती केली प्रतापगड आज जे काही संवर्धन जतन करण्याचं काम सुरू याचा आराखडा तयार केला आहे त्याचबरोबर जिल्हाधिकाऱ्यांनी डी पी म्हणून तेरा कोटी रुपयाचं काम सुरू केलेलं आहे शंभर कोटी रुपयांचा आराखडा आहे आणि नक्की याच्यामध्ये प्रतापगड एक आपला इतिहास आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा एक त्यांचा इतिहास त्याचा ठेवा त्याचं संवर्धन जतन हे करणं सरकारचं काम सरकार आहे आणि म्हणून गडकोट किल्ल्यांचं किंबहुना प्राचीन मंदिरांचं जतन आणि संवर्धन त्या काळात शिवाजी महाराजांनी किल्ले बांधले आणि त्याचं जतनही केलं छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपलं सर्वसामान्य माणसाचं सरकार जे आहे ते नक्की या प्रतापगडाचं देखील जे काही पावित्र्य आहे संवर्धन आहे जतन आहे ते करताना कुठेही मागं पडणार नाही